बघा, एक रेल्वे एका उभ्या माणसाला चौदा सेकंदात ओलांडते आणि एकशे वीस मीटर लांब प्लॅटफॉर्मला वीस सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची एकूण लांबी किती असा प्रश्न. लक्षात घ्या, या प्रश्नामध्ये रेल्वेचा वेग दर्शवला नाही. प्रश्न विचारला रेल्वेची एकूण लांबी किती. आता लांबी म्हणजे अंतर, आणि अंतर जर काढायचं तर अंतर बराबर वेळ गुणिला वेग. अर्थात इथं या प्रश्नामध्ये रेल्वेचा वेग दर्शवला नाही. प्रथमतः रेल्वेचा वेग काढू. मग तो काढायचा कसा? बघा, इथं रेल्वे एका उभ्या माणसाला चौदा सेकंदात ओलांडते आणि हीच रेल्वे एकशे वीस एकशे वीस मीटर लांब प्लॅटफॉर्मला वीस सेकंदात ओलांडते. मग हा वेळेतील फरक अर्थात वीस सेकंद, लक्ष द्या, वजा चौदा सेकंद ही वजाबाकी म्हणजे सहा सेकंद. आता इथं एकशे वीस मीटर लांबीचा हा प्लॅटफॉर्म आणि याला आता ह्या वेळेतील फरकानं म्हणजे सहा सेकंदानं भागा. हे उत्तर साहिंदोनी बारा, त्यावर हे शून्य म्हणजे वीस मीटर प्रति सेकंद हा वेग आला. या वेगाचं किलोमीटर प्रति तास वेगामध्ये रूपांतरण करा. ते करत असताना वीस गुणिला अठरा छेद पाच अशा पद्धतीचा अपूर्णांक, जो आपण नेहमी मीटरमध्ये उत्तर काढायचा असेल, एखाद्या वेळेस वेळामध्ये सेकंदामध्ये उत्तर काढायचं असेल तर हा अपूर्णांक आपण उलटा घेतो, पाच छेद अठरा. इथं मात्र रेल्वेचा ताशी वेग काढायचा म्हणून तो अपूर्णांक उलटा करा. इथं अठरा हे सेकंदाचं प्रातिनिधिक स्वरूप, पाच हे मीटरचं प्रातिनिधिक स्वरूप. ओके, आता हा भाग द्या, पाच चूक वीस आणि चार गुणिला अठरा, उत्तर बहात्तर किलोमीटर प्रति तास हा त्या रेल्वेचा वेग आहे. लक्षात घ्या. आता रेल्वेचा वेग मिळाला, सूत्र परत लिहा. सूत्र आहे लेकरांनो, अंतर बराबर वेळ आणि याला गुणिला वेग.
रेल्वेची एकूण लांबी किती म्हणजेच अंतर विचारलं, अंतर म्हणजेच लांबी, हे पक्क लक्षात ठेवा. आता हे अंतर काढायचं, ही रेल्वे एकशे वीस मीटर लांब प्लॅटफॉर्मला वीस सेकंदात ओलांडते. मग आता ह्या प्लॅटफॉर्मची लांबी लक्षात घ्या, या प्लॅटफॉर्मची लांबी आहे एकशे वीस मीटर. याच्यामध्ये या रेल्वेची लांबी आपल्याला काढायची, त्या रेल्वेची लांबी यक्स समजू. अंतर ह्या भागामध्ये रेल्वेची लांबी आणि प्रश्नामध्ये ॲडिशनल स्वरूपात प्लॅटफॉर्मची, एखाद्या वेळेस पुलाची, ब्रिजची ह्या काही लांब्या दर्शवल्या जातात. त्या दोन लांब्या इथं अंतर ह्या भागामध्ये अधिक स्वरूपात मांडायच्या असतात. यक्स म्हणजे उदाहरणार्थ रेल्वेची एकूण लांबी म्हणून गृहीत धरलेलं चलपद. आता ही रेल्वे एकशे वीस मीटर लांब प्लॅटफॉर्मला वीस सेकंदात ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ वीस सेकंद वेळेच्या ठिकाणी आणि या रेल्वेचा वेग मिळाला बहात्तर किलोमीटर प्रति तास. वेगाच्या ठिकाणी याला गुणीला आता पाच छेद अठरा, लक्षात घ्या. इथं पाच छेद अठरा, इथं उलटा अठरा छेद पाच का, या संबंधीचं निरूपण अनेक व्हिडिओमध्ये मी केलं. वाटल्यास रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्षात घ्या. आता एकशे वीस मीटर अधिक यक्स हे पद असेच, हा भाग चार न गेला सर, इथं वीस गुणीला चार गुणीला पाच. आता एकशे वीस मीटर अधिक यक्स बराबर हा गुणाकार वीस चौक ऐंशी आणि ऐंशी गुणीला पाच म्हणजे चारशे. वीस चौक ऐंशी आणि ऐंशी गुणीला पाच, आठा पंचे चाळीस, त्यावर शून्य, चारशे हे उत्तर. आता लेकरांनो यक्सला एकटं करा, चारशे कडे जाताना हे एकशे वीस वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि यक्स बराबर ही वजाबाकी अर्थात ऐंशी आणि दोनशे म्हणजे दोनशे ऐंशी मीटर. इथं आपल्याला उत्तर मीटर मध्ये काढायचं म्हणून पाच छेद अठरा म्हणजे मीटर प्रति सेकंद हा रेशो गुणिला स्वरूपात. इथं आपल्याला या रेल्वेचा ताशी वेग काढायचा म्हणून हा रेशो हा अपूर्णांक उलट्या स्वरूपात. लक्षात आलं तुम्हाला? ताशी वेग काढायचा तेव्हा पाच छेद अठरा गुणिला न घेता अठरा छेद पाच अशा पद्धतीचा अपूर्णांक गुणिला घ्या, लक्षात घ्या. जेव्हा मीटरमध्ये सेकंदामध्ये उत्तर काढायचे तेव्हा गुणिला पाच छेद अठरा असं सरक्या स्वरूपात गुणिला घ्या. ओके, प्रस्तुत प्रश्नामध्ये रेल्वेची एकूण लांबी किती असा प्रश्न मित्रांनो दोनशे ऐंशी मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ करता येईल. महत्त्वपूर्ण गोष्ट इथं लक्षात ठेवण्याजोगी अशी, जेव्हा उत्तर म्हणजे एखाद्या वेळेस रेल्वेची लांबी मीटरमध्ये, पुलाला, ब्रिजला, प्लॅटफॉर्मला, एखाद्या व्यक्तीला इलेक्ट्रिक पुलला ओलांडून जाण्यास रेल्वेला किती वेळ लागेल, हा वेळ सेकंदामध्ये काढायचा असतो. मग हे सेकंदामध्ये काढावयाचं उत्तर किंवा मीटरमध्ये काढावयाची लांबी, त्यावेळेस हा अपूर्णांक गुणिला स्वरूपात कसा घ्यायचा, पाच छेद अठरा. जेव्हा रेल्वेचा ताशी वेग काढायचा तेव्हा हा अपूर्णांक उलटा करायचा, जसं की इथं अठरा छेद पाच उलटा केलेला दिसतो. ओके, ह्या दोन ठळक महत्त्वपूर्ण बाबी लक्षात घेण्याजोग्या. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.